आज अहमदनगर इथे ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये एल्गार मेळावा. या मेळाव्यामध्ये विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, आमदार राम शिंदे, गोपीचंद पडळकर यांच्यासह इतर नेते उपस्थित राहणार. मराठा आरक्षणासंदर्भात आज सल्लागार समितीची बैठक निवृत्त न्यायाधीश दिलीप भोसले यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होईल. मराठा आरक्षणाबाबत पुढची वाटचाल काय असेल या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होईल. मराठा आरक्षणासाठी तब्बल दोन कोटी बहात्तर लाख सत्तावन्न हजार सातशे पस्तीस घरांचा सर्वे पूर्ण. या सर्वेमध्ये छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये सर्वाधिक सत्त्याण्णव टक्के सर्वे झाल्याची नोंद. मराठा आरक्षणासंदर्भात रत्नागिरी जिल्ह्याचा शंभर टक्के सर्वे पूर्ण. राज्य मागासवर्ग आयोगाला रत्नागिरी जिल्ह्याचा अहवालही सादर. राज्य गुप्तवार्ता विभागाच्या आदेशानं मनोज जरांगेंच्या सुरक्षेसाठी दोन सशस्त्र पोलिसांचा चोवीस तास बंदोबस्त. जरांगेंना सुरक्षा पुरवण्याची सकल मराठा समाजानं मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली होती. विजयोत्सव साजरा केला मग पुन्हा उपोषण का? राज ठाकरेंचा मनोज जरांगेंना सवाल. आरक्षणाची वस्तुस्थिती तपासून पाहण्याचाही सल्ला दिला. मराठा समाजामध्ये गैरसमज पसरवू नका, तुम्हाला मराठा समाज मानत होता, तुम्ही दोनदा या संदर्भात वक्तव्य केलंय, मनोज जरांगेंचं राज ठाकरेंना प्रत्युत्तर. उपमुख्यमंत्री अजित पवार सोलापूर दौऱ्यावर. ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांचं दर्शन घेऊन दौऱ्याला सुरुवात करणार. दौऱ्यामध्ये सोलापुरातील माजी आमदार दिलीप माने आणि माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे यांची भेट घेणार. भाजपनं यापूर्वीही गाव चलो अभियान केलेलं आहे. यावेळी देशातला रेकॉर्ड असेल. पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते हे गावांपर्यंत शंभर टक्के पोहोचणार, फडणवीसांची प्रतिक्रिया. मातृतीर्थ ते शिवतीर्थ यात्रा वाशिममध्ये पोहोचली. शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारेंनी बुद्धविहार इथं प्रार्थना केली, त्यासोबतच उपस्थितांना मार्गदर्शन केलं. उद्धव ठाकरे चार आणि पाच फेब्रुवारीला कोकण दौऱ्यावर संवाद यात्रा काढून कार्यकर्त्यांशी संवाद साधणार. आमदार वैभव नाईक यांच्याकडून कुडाळमध्ये होणाऱ्या सभास्थळाची पाहणी. हुकुमशाहीला आपण हिंदुत्व मानत नाही, उद्धव ठाकरेंचा जाहीर सभेत हल्लाबोल. घराणेशाहीला विरोध करताना तटकरेंचं घराणं कसं चालतं, भाजपलाही सवाल. सत्ता गेल्यामुळे वैफल्यग्रस्त झाल्यानं ठाकरेंच्या मनात केवळ द्वेष भरलाय. हिंदुत्वाचा विचार, पक्ष सगळं त्यांनी गमावलंय. हा कोकणचा दौरा म्हणजे नौटंकी असून ठाकरेंनी आता उरलेला पक्ष सांभाळावा, राधाकृष्ण विखे पाटलांची टीका. उद्धव ठाकरेंची गटारगंगा सध्या रायगडमध्ये वाहतीये, मात्र अडीच वर्ष घरी बसून कोकणातल्या लोकांसाठी काय केलं ते सांगा, भाजपचे आमदार अतुल भातखळकर यांचा उद्धव ठाकरेंवर पलटवार. शब्दांचे बुडबुडे आणि टोमणे मारण्यात काहीही अर्थ नाही. आपण उद्धव ठाकरेंबाबत नेहमीच चांगलं बोलतो, मात्र ठाकरेंनी त्यांच्या लोकांना थांबवायला हवं. अडीच वर्षात ठाकरेंनी जनतेला काहीही दिलं नाही, केसरकरांची टीका. विरोधक एक नाहीत तर ते मजबूत सरकार कसं देतील, उपमुख्यमंत्री अजित पवारांचा सवाल. तर नरेंद्र मोदींना रोखण्यासाठी सगळे विरोधक एकत्र आलेत, पवारांचं वक्तव्य.
भाजपचा पराभव ही आमची प्राथमिकता, त्यानंतर जागा वाटप, खासदार संजय राऊत यांचं वक्तव्य. भाजप विरोधात लढायला सगळे एकत्र आहोत, महाविकास आघाडीच्या बैठकीनंतर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंची प्रतिक्रिया. तर अठ्ठेचाळीस जागा महाविकास आघाडी एकत्रित लढेल, पटोलेंचं वक्तव्य. आगामी निवडणूक ही संविधानासाठी आणि एकात्मतेसाठी महत्त्वाची, आता देशासाठी सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य आणि त्याच निमित्तानं प्रकाश आंबेडकर सुद्धा आले, वर्षा गायकवाड यांचं वक्तव्य. मुळातच इंडिया आघाडीचं अस्तित्व संपलंय, नितीश कुमार बाहेर पडलेत, ममता बॅनर्जीही त्याला संमती देत नाहीत, त्यांच्यात आता बिघाडी झाली आहे. इंडिया आघाडीतील एकाही नेत्याकडे नेतृत्व करण्याची क्षमता नाही, राधाकृष्ण विखे पाटलांचं वक्तव्य. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन नाटकं लिहिली, त्या नाटकाचे लेखक, दिग्दर्शक, निर्माते अजित पवार आणि एकनाथ शिंदे होते, मंत्री उदय सामंत यांचं मिश्किल वक्तव्य. झिशान सिद्दीकी आणि बाबा सिद्दीकी काँग्रेसला राजीनामा देणार नाहीत, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचं स्पष्टीकरण. तर काँग्रेस कोणताही आमदार तर काँग्रेसचा कोणताही आमदार राजीनामा देणार नाही, पटोलेंची प्रतिक्रिया. भुजबळ आणि आपण बाळासाहेबांच्याच तालमीतले आहोत, त्यामुळे त्यांनी शिवसैनिकाला चॅलेंज करू नये, संजय गायकवाड यांचं छगन भुजबळ यांना प्रत्युत्तर. पंढरपूरमध्ये ओबीसी समाजाचं जोडेमारो आंदोलन, आमदार संजय गायकवाडांनी भुजबळांविरोधात केलेल्या वक्तव्याचा निषेध केला. संजय गायकवाडांनी छगन भुजबळांबद्दल बोलणं योग्य नाही, मंत्री हसन मुश्रीफ यांचं वक्तव्य. भुजबळांना टार्गेट केलं जात आहे, त्यांच्या पक्षातील एकही नेता त्यांच्या बाजूने उभा राहिला नाही, भुजबळांच्या भूमिकेशी आम्ही सहमत नाही असं म्हणून सगळ्यांनी पळ काढला, जितेंद्र आव्हाडांची प्रतिक्रिया. जे घडलं ते योग्य नाही, भुजबळांनी ओबीसींसाठी गेली कित्येक वर्ष लढा दिलाय, संजय गायकवाडांना जे सांगायचे ते मुख्यमंत्री सांगतील, ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देण्याची सरकारची भूमिका असल्याचं दीपक केसरकरांचं वक्तव्य. आमदार संजय गायकवाड यांचं छगन भुजबळ यांच्याबाबतचं वक्तव्य हे दोन पक्षांमध्ये फूट पाडणारं, हे आपण कदापिही सहन करणार नाही, अजित पवार गटाचे उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव यांचं वक्तव्य. आपण महाविकास आघाडीसोबत नाही, केवळ राष्ट्रवादी आणि शिवसेनेसोबत, काँग्रेससोबत चर्चा सुरू, प्रकाश आंबेडकरांची ऑफ the record माहिती. जो कुटुंबाचा झाला नाही, जो शरद पवारांचा होऊ शकत नाही, तो कार्यकर्त्यांचा कसा होणार, ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांची सुनील तटकरेंवर टीका. अब्दुल सत्तारांमुळे आपण खासदार झालो, इम्तियाज जलील यांचं वक्तव्य. तर जलील आणि आपला पक्ष वेगळा असला तरी आमचं मन एक आहे, सत्तारांचं वक्तव्य. देशातील बेरोजगारीचा दर गेल्या ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये विक्रमी, मात्र अझीम प्रेमजी विद्यापीठाच्या एका अहवालानुसार देशातील बेरोजगारी भीषण, त्यामुळे लोकसभेमध्ये बेरोजगारीचा मुद्दा उपस्थित केला, सुप्रिया सुळेंची माहिती.
टोल वसुलीला विरोध नाही, परंतु टोल वसुलीत पारदर्शकता हवी, राज ठाकरेंची मागणी. तर आज मुख्यमंत्र्यांना भेटणार असल्याचीही माहिती. नाशिकचा दौरा आटपून राज ठाकरे मुंबईच्या दिशेने परतत असताना ठाणे टोलनाक्यावर ट्रॅफिकमध्ये अडकलेल्यांना राज ठाकरेंनी दिलासा दिला. राज ठाकरेंनी ठाकरे शैलीमध्ये ट्रॅफिकचं निराकरण केलं. स्वतः ठाणे मुलुंड टोलनाक्यावर उभं राहून त्यांनी वाहतूक कोंडी सोडवली. बीडच्या औद्योगिक विकासासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात महत्त्वाची बैठक. औद्योगिक विकासासाठी पंचाहत्तर कोटी रुपये मंजूर केल्याचं उदय सामंत यांनी सांगितले. उद्योगमंत्री उदय सामंतांच्या हस्ते बीड येथील जिल्हाप्रमुख पुंडलिक खांडेंच्या शिवसेनेच्या कार्यालयाचं उद्घाटन. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून आंदोलकांनी जुनं कार्यालय पेटवलं होतं. दरम्यान आपण राजकारणात आलो नसतो तर एक चांगला क्रिकेटर झालो असतो, मात्र आता राजकारणात देखील चांगल्या चांगल्यांच्या गुगलीवरती आपण षटकार मारतो, उदय सामंत यांचं वक्तव्य. एकोणीस फेब्रुवारीला कोस्टल रोडच्या पहिल्या फेजचं उद्घाटन होणार. वरळी ते मरीन ड्राईव्ह या दहा किलोमीटर रस्त्याचं पंतप्रधान मोदींच्या हस्ते लोकार्पण होणार. तर पंधरा मे पर्यंत दोन्ही फेज सुरू होतील, पालिका आयुक्तांची माहिती. पंचवीस एप्रिलला गोखले पुलावरून होणारी रहदारी सुरू, महापालिका आयुक्त चहल यांची घोषणा. पश्चिम उपनगरातील मुंबईकरांना दिलासा. युवक काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष कुणाल राऊत यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करा या मागणीसाठी भारतीय जनता युवा मोर्चाचे कार्यकर्ते आक्रमक. नागपूर विद्यापीठामध्ये कार्यकर्त्यांचं आंदोलन. अहमदनगरमध्ये झालेल्या वकील दाम्पत्याच्या हत्येची घटना समोर आल्यानंतर राज्यभरातील वकील संघटना आक्रमक. मुंबईतील आझाद मैदानात राज्यभरातील वकिलांचं आंदोलन. यावेळी पोलीस आणि वकिलांमध्ये झटापट. भिवंडीच्या वाशेरे गावात गोदाम विकासकाच्या फसवणुकीविरोधात शेतकऱ्यांचं साखळी उपोषण. गेल्या चार वर्षांपासून विकासकानं शेतकऱ्यांना भाडं दिलं नसल्याचा आरोप. नागपूरजवळच्या उमरेड कऱ्हांडला अभयारण्यातील नवीन वाघाचा प्रवेश. या वाघाला पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी. वनविभागाकडून अद्याप वाघाच्या नावाची घोषणा नाही. सांगली बाजार समितीमध्ये मुहूर्ताच्या हळदीचे सौदे. हळदीला एकतीस हजार इतका उच्चांकी भाव. पुण्याच्या दौंडमध्ये मराठी शाळा बंद करून इंग्रजी माध्यमाची शाळा सुरू करण्याचा निर्णय. एसआरपीएफ अधिकाऱ्यांची मराठी शाळेला नोटीस. संबंधित निर्णयाला शाळा प्रशासनाचा मात्र विरोध. जो सनातन धर्मासाठी कार्य करेल तोच राष्ट्रावर राज्य करेल, त्यामुळे राजकारणात धर्माचा हस्तक्षेप गरजेचा, शिवमहापुराण कथावाचक प्रदीप मिश्रा यांचं वक्तव्य. भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्याकडून शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावरती गोळीबार. गोळीबारामध्ये महेश गायकवाड गंभीररित्या जखमी. जाणता राजा महानाट्याच्या स्वागतद्वार उभारणीवरून अपक्ष आमदार किशोर जोरगेवार आणि भाजप पदाधिकाऱ्यांमध्ये बाचाबाची. अखेर स्वागतद्वार उभारणीमध्ये भाजपला यश.
धुळे आणि दादर एक्सप्रेसच्या बोगीमधून धूर निघाला. तांत्रिक बिघाडांमुळे हा धूर निघाल्याची माहिती. मुसळगाव एमआयडीसीमध्ये कंपनीला भीषण आग लागली आहे. परिसरामध्ये धुराचे मोठ्या प्रमाणावर लोट उसळत आहेत. या आगीमुळे मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाल्याची माहिती. कल्याणहून भिवंडीला जाणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या एसटी बसची पाच मोटरसायकलला धडक. अपघातामध्ये चार जण जखमी. भंडारा नागपूर महामार्गावरील बेला इथं टिप्परची स्कूल बसला धडक. अपघातामध्ये बसच्या काचा फुटल्याची माहिती, तर काही विद्यार्थी किरकोळ जखमी. अहमदनगरच्या भिंगारदिवे इथं गांजा विक्री, एक एक जण पोलिसांच्या ताब्यात. आरोपीकडून बारा लाख त्रेसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. तोफखाना पोलिसांची कारवाई. मध्य प्रदेश राज्यातून प्रतिबंधित तंबाखूची वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाई. गोंदियाच्या रामनगर पोलिसांकडून पाच लाख सत्तावन्न हजारांची तंबाखू जप्त. नागपूरमध्ये नवीन पोलीस आयुक्त रुजू होताच पहिल्या दिवशी दुहेरी हत्याकांड. आर्थिक वादातून दोघांची हत्या झाल्याची माहिती. नागपूरच्या वाथोडा पोलीस स्टेशन अंतर्गत खरबी परिसरातली घटना. आईवडिलांनी स्पोर्टच्या मुलीवरती विळ्यानं वार करून हत्या केली. नांदेडच्या हिमायतनगर इथली घटना. पिंपरी चिंचवडमध्ये अभ्यास करत नसल्यानं आई रागावल्यामुळे तेरा वर्षीय मुलानं गळफास घेऊन आत्महत्या केली. उपचारादरम्यान मुलाचा मृत्यू झाला. हवामान विभागाच्या माहितीनुसार दिल्लीमध्ये पुढचे दोन दिवस पावसाचा अंदाज. किमान तापमान सात अंशांवर. राहुल गांधींची भारत जोडो न्याययात्रा आज देवघरमध्ये पोहोचणार. राहुल गांधी बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक वैद्यनाथांची पूजा करणार. त्यानंतर देवघरच्या कुंवरसिंग चौकामध्ये जाहीर सभेला संबोधित करणार. काँग्रेसमध्ये दोन जागांवर एकमत झालं नाही. आपल्या तुमच्यामध्ये ताकद असेल तर वाराणसीमध्ये भाजपला हरवून दाखवा. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जींचा राहुल गांधींवर हल्लाबोल. तमिळ अभिनेता दलपती विजयनं केल्या आपल्या नवीन पक्षाची घोषणा. तमिळगा वेट्री कळगम असं विजयच्या पक्षाचं नाव.
भारतीय नौदलानं अपहरणाचा आणखी एक कट उधळला. इराणी नौका ओमारीचं सोमाली चाच्यांकडून अपहरण. नौदलाच्या कमांडोंची धाडसी कारवाई, जहाजाची सुटका. हिमाचलच्या सोलन जिल्ह्यातील एका अरोमा परफ्यूम कारखान्यामध्ये आग. आगीमध्ये एका महिलेचा मृत्यू. अमेरिकेतल्या फ्लोरिडामध्ये विमान कोसळले. अपघातामध्ये तीन जणांचा मृत्यू. अंडर नाईन्टीन वर्ल्ड कपमध्ये सचिन धसचं शतक. नेपाळ विरुद्ध धसची एकशे सोळा धावांची खेळी. प्रसिद्ध अभिनेते कार्ल वेदर्स यांचं निधन. वयाच्या शहात्तराव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. अभिनेत्री कंगना रनौतला हायकोर्टाचा दणका. जावेद अख्तर यांच्या संदर्भात कंगनानं दाखल केलेली याचिका हायकोर्टानं
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.